छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेले स्वराज्य हे केवळ किल्ले आणि लढायांवर उभे नव्हते, तर ते उभे होते असंख्य निष्ठावंत, धैर्यवान आणि त्यागी मावळ्यांच्या बळावर. या मावळ्यांपैकी एक अत्यंत पराक्रमी, विश्वासू आणि धडाडीचे सेनानी म्हणजे Netaji palkar. प्रारंभिक जीवन. Netaji palkar यांचा जन्म महाराष्ट्रातील एका मराठा कुटुंबात झाला. लहानपणापासूनच त्यांच्यात शौर्य, चपळता आणि नेतृत्वगुण दिसून येत होते. तलवारबाजी, घोडेस्वारी आणि युद्धकलेत ते निपुण होते. त्यांच्या या गुणामुळे ते लवकरच छत्रपती शिवाजी महाराजांच्या संपर्कामध्ये आले. शिवाजी महाराजांचे विश्वासू सरदार. छत्रपती शिवाजी महाराजांनी Netaji palkar यांच्या पराक्रमावर विश्वास ठेवून त्यांना आपल्या सैन्यात महत्त्वाची जबाबदारी दिली. Netaji palkar हे स्वराज्याच्या घोडदळाचे प्रमुख होते. शत्रूंवर अचानक हल्ला करणे, वेगवान मोहीम राबवणे आणि कठीण प्रसंगी धाडसी निर्णय घेणे यात त्यांचा हातखंडा होता. मोगल, आदिलशाही आणि कुतुबशाही फौजांविरुद्ध लढताना त्यांनी अनेक वेळा पराक्रम गाजवला. शत्रूंच्या परदेशात घुसून लूट करणे, त्यांची रसद तोडणे आणि स्वराज्याच्या सीमा सुरक्षित ठेवणे ही जबाबदारी आणि अत्यंत कुशलतेने पार पाडली. मोगलांच्या कैदेत स्वराज्याच्या संघर्षाचा एक कठीण काळ आला. एका मोहिमेदरम्यान Netaji palkar मोगलांच्या तावडीत सापडले. मोगलांनी त्यांना कैदेत ठेवले आणि जबरदस्तीने इस्लाम धर्म स्वीकारण्यास भाग पाडले. त्यांना स्वराज्यापासून आणि महाराजापासून अनेक वर्षे दूर ठेवण्यात आले. परंतु या साऱ्या काळातही Netaji palkar यांच्या मनातील स्वराज्य निष्ठा आणि शिवभक्ती कधी संपलेली नाही. पण अंतःकरणातील निष्ठा अढळ राहिली. स्वराज्यात पुनरागमन. अनेक वर्षानंतर Netaji palkar अखेर स्वराज्यामध्ये परतले. हा क्षण अत्यंत भावनिक होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचे मनापासून स्वागत केले. कोणताही संशय नाही, कोणताही राग नाही, कारण महाराजांना आपल्या मावळ्यांच्या निष्ठेवर पूर्ण विश्वास होता. महाराजांनी त्यांना पुन्हा स्वराज्याच्या सेवेत सामील करून घेतले. हे शिवाजी महाराजांच्या उदारतेचे आणि मावळ्यावरील प्रेमाचे उत्तम उदाहरण ठरले. पुन्हा स्वराज्यासाठी रणांगणात. स्वराज्यात परतल्यानंतर Netaji palkar यांनी पुन्हा एकदा रणांगण गाजवले. त्यांनी आपल्या पराक्रमाने सिद्ध केले की खरा मावळा परिस्थितीने नव्हे, तर निष्ठेने ओळखला जातो. स्वराज्यातील त्यांची शेवटपर्यंत निष्ठेने सेवा केली. इतिहासातील स्थान. Netaji palkar यांचे जीवन धैर्य, निष्ठा, क्षमशीलता आणि स्वराज्यप्रेम यांचे प्रतीक आहे. त्यांची कथा आपल्याला शिकवते की संकटे कितीही मोठी असली तरी मनातील मूल्य ही टिकवली तर माणूस महान ठरतो. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या या निष्ठावंत मावळ्यांची हा इतिहास तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्यामध्ये आपण आपला हिंदुत्व इतिहास, शिवाजी महाराजांचा धगधगता आणि प्रेरणादायी इतिहास सांगण्याचा प्रयत्न करतो. जय शिवराय, जय श्रीराम.